नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव अडसरे, लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा एकवीसवा हप्ता हा वितरण झाला. वितरण झाल्यानंतर दोन लाख अठ्ठेचाळीस हजार एवढे शेतकरी त्याच्यामधनं गायब करण्यात आले, म्हणजे ते शेतकरी कमी करण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, का कमी करण्यात आले? नवीन प्रोसेस चालू केले, नवीन नोंदणी चालू आहे, करेक्शनची पण प्रोसेस चालू आहे. ज्या शेतकरी बांधवांना हप्ते पडत नाही, पैसे पडत नाही, करेक्शन करेक्शनची पण प्रोसेस चालू आहे. पण थोडक्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला नवीन सापडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकवीसवा हप्ता हा वितरण झाला, दोन लाख अठ्ठेचाळीस एवढे शेतकरी त्याच्यामधनं वगळण्यात आले. तर वगळण्याचं कारण म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचं कौटुंबिक, म्हणजे आता समजा माझ्या कुटुंबात जर चार शेतकरी आहेत आणि चार शेतकरीमधनं माझे चारीन चारी रेशन कार्डवरती जर नाव असेल तर त्याच्यामधनं त्यामुळे तुम्हाला ते शेतकरी वगळण्यात जाते. समजा मी, माझा भाऊ आणि माझी पत्नी, माझ्या तिघींच्या नावावर जर जमीन असेल तर तिघींच्या नावावर जर हप्ते जमा होत असेल, दोन दोन हजार रुपये जर येत असेल तर ते त्याच्यामधनं तुम्हाला रेशन कार्डमध्ये जर तिघांचे नाव असेल त्याच्यामधनं तुम्हाला एकच व्यक्तीला हा हप्ता वितरित करण्यात येतोय. तर शेतकरी मित्रांनो, काही वेळेस काय म्हणतो की नाही, माझं रेशन कार्ड विभक्त झालेलं आहे, पण नाही, ज्यावेळेस तुम्ही रेशन कार्ड एकत्र केलं होतं, ज्यावेळेस तुमचा सातबारा सामायिक होता, ज्यावेळेस तुम्ही नोंदणी करताना सा उतारा सामायिक होता, त्यावेळेस तुमचं रेशन कार्ड विभक्त नसेल, त्याच्यामुळे ते लँड व्हेरीफाय त्यांना जे झालेलं आहे आधीचं, त्याच्यामुळे ते रेकॉर्ड जे दाखवतंय त्याच्यानुसार तुम्हाला हे बंद करण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याचदा बघतो की आम्हाला एडिट करायचं, तर काही वेळेस आम्ही चेक करतो, पोर्टलला चेक करतो की एडिट करायचं, तर आम्ही एडिट करायला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तिथं काय म्हणतोय, डेट ऑफ आधार, म्हणजे ज्या वडिलांचं वडील पारजोपार्जी आपण जी जमीन घेतलेली आहे, तर काही शेतकरी बांधव आम्हाला विचारतात की नाही की आम्ही नवीन जमीन घेतलेली आहे आणि वडील पारजी पारजी जमीन आहे, पण वडील हयात होते त्यावेळेस आमची गट विभागणी झाली, तर त्यावेळेस आता करता येईल का त्याच्यामध्ये नवीन नोंदणी? तर नाही शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये पण नाही करू शकत. आता आपण थोडक्यात एडिटेबल ऑप्शन आहे, ज्या शेतकरी बांधवांना आपण म्हणतो ना पैसे पडत नाही, तर पडत नाही तर त्यांनी काय करायचे ती प्रोसेस आपण बऱ्याचदा यूट्यूबवर व्हिडिओ सर्च करतो, यूट्यूबवर बघत पण बसतो आणि बातम्या पण व्हायरल होत असतात. तर शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती म्हणजे त्याच्यामध्ये काय, जर तुम्ही दोन हजार एकोणावीसच्या आधी जर नोंदणी केली असेल, समजा माझी नोंदणी एक एप्रिल दो सॉरी दोन हजार एकोणावीस म्हणजे माझी नोंदणी जर दोन हजार सोळा सतरामध्ये जर झाली असेल त्यावेळेस आपण एडिट करू शकतो. त्यावेळेस तुम्हाला खूप सारे ऑप्शन येतात त्या ठिकाणी, ते ऑप्शन पण मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. त्यावेळेस खूप सारे ऑप्शन येतात की आपण लँड दुसऱ्याकडनं घेतले का, का लँड शेअर झालेलं आहे, त्या पद्धतीने तिथं ऑप्शन येत असतात. पण समजा तुम्ही दोन हजार एकोणावीस एकवीस बावीसमध्ये जर तुम्ही जर नोंदणी केली असेल त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशनमध्ये जर काही क्युरी आली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ फादरचा, म्हणजे जर तुम वडील एक्सपायर झाले असेल तर त्या ठिकाणी तुम्ही करेक्शन करू शकता. जर माझे वडीलच एक्सपायर झाले नसेल तर तुम्ही करेक्शन करू नाही शकत, हे ऑप्शनच तिथं आलेलं नाही. तर काही सी एस सीवाले म्हणतात किंवा काही केंद्र चालक म्हणतात की नाही सर मी करू मी करून देतो, तर त्या ठिकाणी तुम्ही आमिषला बळी पडू नका, म्हणजे आपले पैसे पण खर्च होतात, तर ते तो काम तुम्ही करू नका. तर शेतकरी मित्रांनो, आणि सगळ्यात महत्त्वाची पद्धत म्हणजे आता नवीन रजिस्ट्रेशनची प्रोसेस चालू झाली. तर नवीन रजिस्ट्रेशनमध्ये आपण काय करतो की नाही, एखादा आपण सी एस सी चालक असो किंवा एखादा व्यक्ती असो, त्याच्याकडे आपण काय करतो की जे नोंदणी असतं, काही काय म्हणतात नाही नवीन नोंदणी चालू झाली आहे तर मी नवीन सातबारा घेतलेला आहे, म्हणजे माझी दुसरी जमीन होती, दुसरी जमीननंतर माझी विभक्त झाली, तर त्याच्यामध्ये माझ्या पत्नीच्या नावावर करायचं आहे का? तर शेतकरी मित्रांनो, अशी चूक करू नका. जर तुम्हाला जर पहिला जर हप्ता जर ऑलरेडी तुम्हाला येत असेल, जर पत्नीच्या नावे जर करणार तर तुम्ही ती चूक करू नका, कारण तुमचं ते फार्मर जी नोंदणी केलेली आहे पी एम किसानची ते तुमचे बंद होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर नवीन रजिस्ट्रेशन आता जर करायचं असेल, जर तुमचे वडील जर एक्सपायर झाले असतील, म्हणजे वडील जर एक्सपायर झाले असेल त्यावेळेसच तुम्ही नवीन नोंदणी करू शकत, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही नवीन नोंदणी करू शकत नाही, कारण तिथं पोर्टलवर दाखवतच नाही की याने नवीन जमीन घेतली, ते ऑप्शन डॉक्युमेंट अपलोड करून मी करू शकतो का, तसं त्या ठिकाणी पोर्टलमध्ये दाखवत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पी एम किसानची नवीन नोंदणी करायची असेल, जर तुमचे वडील वडिलांच्या नावावर जमीन होती ती तुमच्या नावावर, वडील डेड झाल्यानंतर ती तुमच्या नावावर आलेली आहे, त्या ठिक तेव्हाच तुम्ही ती नवीन पी एम किसानची नोंदणी करू शकता. हे फार महत्त्वाचं आहे, तुम्ही व्यवस्थित बघा पोर्टलवर ब खूप सारे जण व्हिडिओ पण टाकतात, अपलोड पण करतात, पण त्यावेळेस आपल्याला तिथं ऑप्शनच येत नाही. म्हणून तुम्ही कोणाकडेही ऑनलाईन करत करायला जात असाल तर व्यवस्थित माहिती विचारा आणि काळजीपूर्वक विचारा, कारण तुमची जी हॅरेसमेंट आहे, आपण काय करतो काही वेळेस मी दोन हजार बावीसमध्ये नोंदणी केली होती, दोन हजार बावीसमध्ये नोंदणी केली पण अद्यापही पैसे पडले नाहीत, तर करेक्शनला ऑप्शन आले, तर खूप सारे ऑप्शन येतात. म्हणजे करेक्शनला काय ऑप्शन आले, सातबारा फेरफार नोंद, फेरफार नोंदमध्ये काय असतं आपल्याला की न्यू जमीन मी घेतलेली नाही त्यावेळेस म्हणजे वडील पारजोपारची जमीन आहे, पण आपल्याला जे वडील हयात असेल तर आपण नाही जोडू शकत. जर वडील डेड झाले असेल तर त्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. डेड झाल्यानंतर आता काही फार्मरचं कसं असतं की वडील डेड झालेत दोन हजार एक आठमध्ये दोन सॉरी दोन हजार एकमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यावेळेची लँड व्हेरीफाय झालेली असते, पण त्यावेळेस आधार कार्ड नव्हतं. आता काय गव्हर्नमेंटने जर वेबसाईट चालू केली नवीन रजिस्ट्रेशन, तर कंपल्सरी मृत्यू झालेल्या व्यक्तीचा जन्म दाखला लागतो आणि त्याचा आधार कार्ड हे कंपल्सरी असतं. म्हणून शेतकरी बांधवांनो, नवीन नोंदणी करत असताना दहा वेळेस विचारा आणि म्हणूनच तेव्हाच आपली नोंदणी करायला नक्कीच जावे. धन्यवाद.